आता आज दुपारी बहुतेक ते पुढचे व्यक्तींनी पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये माजी खासदार आणि आमदार दोघेही उपस्थित होते. त्यांचं माझ्यावर जरा जास्त प्रेम आहे, त्यासाठी कदाचित हे खटाटोप केला असेल, पण त्या प्रेम प्रेमापोटी ते एक गोष्ट विसरलेत का आमच्या घरामध्ये दोन महिन्याखाली तीन महिन्याखाली एक दुःखद घटना घडली. कदाचित त्या गोष्टीचा त्यांना विसर पडला असावा आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेताना कदाचित ते एक हिंदू धर्मातली एक रीत विसरलेत का ज्याच्या घरामध्ये दुःख होतं, दुखवटा होतो, ज्या मुलांनी आपल्या आईला अग्नी दिलेला असतो त्या मुलाला त्या वर्षामध्ये पाडव्यापर्यंत कुठल्याही धार्मिक कार्यामध्ये किंवा देवाच्या कार्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठलंही दान देता येत नाही किंवा ते सोनं चांदी किंवा या स्वरूपामध्ये धातू स्वरूपात दान देता येत नाही. आणि माझी आई त्याच वेळेला नेमकी वारलेली होती ज्या वेळेला हे चांदी त्या ठिकाणी द्यायचं होतं. आणि माझ्याकडे आजही बर्डीसाठी काढलेली, आणि हा अजून एक तो विषय त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला का रक्कम खूप मोठी डिक्लेअर केली. मी रक्कम त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलीच नव्हती. आपण आजही महंत महाराजांना विचारू शकता. मी त्या ठिकाणी बोललो होतो की माझ्याकडे चांदी आहे, ती एक किलो चांदी धातू स्वरूपातली चांदी मी तिथे दान करणार होतो आणि ती आजही माझ्याकडे आहे. ज्या दिवशी मी या सुतकातून माझ्या आईच्या ऋणातून मुक्त होईन त्यावेळेला मी स्वतः माझ्या सर्व परिवाराला घेऊन जाऊन त्या ठिकाणी ते दान करणार आहे. ते आता ते सुद्धा क्लिप मी मगाशी आपली ऐकलेली, त्यामध्ये ते म्हणले का ते शेत त्यांनी हडप केलं असं काहीतरी त्याच्यामध्ये संदर्भ आहे त्यांचा.
इथल्या जमिनीचं.
वाळकी आणि आष्टीच्या शिवाच्या ठिकाणी दत्तबर्डीची जमीन आहे बावीस एकर. ती बावीस एकर जमीन दरवर्षी ते कुठल्या ना कुठल्या तरी व्यक्तीला किंवा त्यांच्या शिष्यांना किंवा त्यांच्या भक्त मंडळीला हे तुमच्या बटावाने लावायचे आणि मग ते त्या हिशोबाने जमीन दरवर्षी ते ऑप्शन काढायचे, सगळ्या गोष्टी करायची. आणि त्याच काळामध्ये बापूंना थोडीशी त्या मंदिराच्या कामासाठी, सभामंडपाच्या कामासाठी त्यांना पैशाची चुणचुण होती, तर त्यांनी स्वतः खासदार साहेबाला बोलून घेतलं, मलाही बोलून घेतलं आणि त्या याच्यामध्ये त्या बैठकीत त्यांनी सांगितलं की तुम्ही दहा वर्षासाठी कंटिन्यू ही जमीन करा, बाकी कुणाला दिल्याच्या नंतर आम्हाला याचा भाव कमी मिळतोय. तर त्या ठिकाणी आपण ही गोष्ट आहे जवळपास कोरोना संपल्याच्या किंवा कोरोनाच्या काळातली गोष्ट आहे, त्यावेळेस बापूंना आम्हाला म्हटलं आणि एक वर्षाच्या नंतर ती जमीन आम्हाला आमच्या हातात दिली. पण तोपर्यंत आम्ही आम्ही त्यांना रीतसर पावती फाडून शेतमालाचे जे कोणते आमचे पैसे आले ते बापूला देऊन असे सतरा लाख रुपये आतापर्यंत दत्त बर्डी देवस्थानला आपण हे त्या जमिनीसाठी वाहून खाण्यासाठी दहा वर्षासाठी आपण सतरा लाख रुपये त्या ठिकाणी दिलेले आहे. त्याची नोंद त्यांच्याकडेही आहे आणि माझ्याकडेही आहे. मी आपल्याला ती नोंद दाखवू शकतो. लिखापडी असते आणि ही शासकीय लिखा म्हणजे एकदम व्यवस्थित नोटरी वगैरे करून ही लिखापडी झालेली आहे आमच्याकडे. ते सुद्धा डॉक्युमेंट आता आहेत. पण साहेब दिल्लीला असल्यामुळे हे त्यांच्या खोलीमध्ये त्यांच्या कपाटामध्ये सर्व ठेवलेले आहे. त्या ठिकाणी ते ज्या वेळेला साहेब येतील त्यावेळेला मी आपल्याला दाखवून देईन ती गोष्ट. खरं तर त्या विषयावर बोलताना एक गोष्ट आवर्जून सांगेन का माझे वडील म्हणून किंवा हिंगोली लोकसभेचे खासदार म्हणून आणि मी त्यांचा मुलगा म्हणून किंवा आम्ही इथं बसलेले सर्व कार्यकर्ते म्हणून आम्हाला साहेबावर पूर्णपणे विश्वास आहे. त्या केसमध्ये कदाचित ह्या लोकांना माहिती नाहीये, पण ती जी बाई आहे तिचे असेच जे काही फोटो वगैरे आहेत किंवा सगळ्या गोष्टी आहेत, त्या बाईचे संबंध एकनाथ शिंदे सोबत सुद्धा आहेत, त्या बाईचे संबंध गडकरी साहेबांसोबत सुद्धा आहेत, त्या बाईचे संबंध देवेंद्र फडणवीस सोबत सुद्धा आहेत आणि त्यांचे फोटो, त्यांच्या फोटोकॉपी सगळ्या गोष्टी माझ्याकडे उपलब्ध आहेत. आणि हे सर्व गोष्टी खासदार साहेब त्यांच्या पत्रकार परिषदेत सांगणार आहे. मी आज या माध्यमातून फक्त सांगू इच्छितो, निष्पाप लोकांवर चिखल उडवण्याचा हा प्रयत्न आहे आणि असल्या बेचव खटाटोपाला आम्ही तीव्र शब्दामध्ये या गोष्टीचा निषेधच करतो. असाही त्या ठिकाणी उल्लेख केलेला का आजवर कुठल्याच देवस्थानाला यांनी काहीच दिलं नाही, बरोबर ना? आष्टीचा कळसही चढवला नाही वगैरे. आणि त्यात हा अजून एक सुद्धा ती गोष्ट मी ऍड करतो, कदाचित साहेब खासदार साहेब आपल्याला पूर्ण उत्तर देतील त्यांच्यावर झालेल्या केसच्या संदर्भात, पण त्याच्यात एक आवर्जून त्यांनी उल्लेख केलेला का खासदार साहेब पळून गेले, दिल्ली गाठली त्यांनी. आपल्याला कदाचित आता आणि त्या त्यावर त्या दोघांनीही म्हणजे ते आता प्रशासकीय पदावर होते, एक एक होते एक आहेत, अशा व्यक्तींकडून अशा बालिश वक्तव्य करणं हे मला म्हणजे थोडंसं अतिशय बालिशपणाचंच लक्षण वाटलं. ते एका प्रशासकीय पदावर आहेत आणि देशाबद्दल त्यांनी सांगत होते का हे देशाचा मुद्दा आहे आणि देशाच्या सिक्युरिटीचा मुद्दा आहे असेलही त्यांच्या याच्यामध्ये. मग त्या प्रशासकीय पदावर असलेल्या व्यक्तींना हे माहीत असू नये का एक तारखेपासून अधिवेशन सुरू झालं होतं पार्लमेंटचं आणि ते अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन तारखेला आपल्या इथलं नगरपालिकेचं मतदान होतं. ते मतदान करून सर्व कार्यकर्त्यांशी भेटून सर्वांशी हितगुज साधून साधून साहेब दुपारी चार वाजता ह्या ठिकाणून निघाले. त्याच्यानंतर ते फ्लाईटमध्ये असताना हे सर्व आरोप प्रत्यारोप ही सगळी प्रक्रिया घडली आणि त्याचं उत्तर त्यांनी दिल्लीला गेल्याबरोबर ताबडतोब त्या ठिकाणी दिलं. त्या उत्तराशी संतुष्ट सर्व पत्रकार तिथले झालेले. त्यानंतर हा